नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये मी हरिभाऊ मोरे सर्वांचं स्वागत करतो. 11 वाजेपर्यंतचे धारूर शहरामध्ये अपडेट किती मतदान झालं हे माझ्यापर्यंत आलेले आहेत. या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये धारूर शहरामध्ये जवळपास 19,900 हे वोटिंग आहे. त्यापैकी 11 वाजेपर्यंत झाल्याचं वोटिंगचं काय झालं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. धारूर शहरामध्ये जवळपास किल्ले 18,900 मतदार पात्र आहेत. त्यापैकी 11 वाजेपर्यंत प्रभाग न्याय झालेल्या मतदारापैकी प्रभाग क्रमांक 11 झालेले मतदान, प्रभाग क्रमांक अ मध्ये 315, 2 मध्ये 260, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 3 541 सर्वाधिक, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 4 मध्ये 291, प्रभाग क्रमांक 5 मध्ये 222, प्रभाग क्रमांक 6 मध्ये 293, प्रभाग क्रमांक 7 मध्ये 403, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 8 मध्ये 439, प्रभाग क्रमांक 9 मध्ये 360, प्रभाग क्रमांक 10 मध्ये 122 सर्वाधिक कमी. एकूण झालेले मतदान सकाळी 11 वाजेपर्यंत या ठिकाणी झालेले मतदान आहे. यामध्ये धारूर शहरामध्ये 19,900 हे मतदार असून यापैकी जवळपास 32% मतदान झाल्याचं 11 वाजेपर्यंत माहिती समोर येत आहे.